सुप्रभात मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे जज हे सांगत असतात की तुम्ही प्लीज खरं खरं सांगा की तुमची मुलगी हे सागर कोळीसोबत राहतात का नाही. माधवी काही सांगण्यातच तेवढ्यातच तिथे सई येते. तर सई लगेच मुक्ताईला मिठी मारते आणि ती सावनीला बघून ती मुक्ताईला सोडत नसते. तर लगेच सावनी ही बोलत असते की सई बाळा माझ्याकडे ये. तर सई ही घाबरत असते, तर ती येत नसते. तर जज हे सगळे बघत असतो. तर सावनी ते सईला बोलवत असते पण ती येत नसते. तेवढ्यात ते जज साहेब बोलतात की राजा इकडे ये, तू घाबरू नको, मी आहे ना. तर लगेच सई त्यांच्याकडे जाते. तर ते जज साहेब बोलतात की सई तुला काय हवं आहे सांग तू, मी आहे, तुला देईल मी. तर लगेच सई सांगते की तुम्ही मला न्यायला आलेत ना, तर तुम्ही मला प्लीज मुक्ताईला सोडून मी कुठंच नाही जाणार, मला तुम्ही घेऊन नका जाऊ. लगेच जज बोलतात की बघूयात आपण. तर लगेच सावनी बोलते की अगं सई बाळा तू इथं काय करणार आहे, तुला माहिती नाही का त्यांचे भांडण झाले तर तुझ्या आजीने तिला बाहेर ढकलून दिले म्हणून आम्हाला सांगती राहते का नाही त्यांच्या मम्मी पप्पाकडे. तर सई ही गप्प बसते. तर इकडे सगळ्यांना धक्का बसतो. लगेच सई सांगते की माझी मुक्ताई इथेच राहते. तर ते ऐकून इकडे सागरला आनंद होतो. तर लगेच सागर बोलतो की झालं का समाधान सावनी तुझं? जर समजा आम्ही खोटं बोललोच, म्हणजे आम्ही बोललेलो नाही आहे, पण जर आम्ही समजा बोललोच तर आम्ही बोलू ना, पण सई कशी बोलल? लगेच सागर सांगतो की तुला आमचा हा प्रेमाचा संसार तुला बघवत नाही का? तर लगेच सागर हा मुक्ताच्या शोल्डरवर हात ठेवतो आणि बोलतो की मला एवढी सोन्यासारखी बायको मिळाली आहे म्हणून मी तिला कुठेही आणि कधीही कुठेच जाऊन देणार नाही माझ्यापासून लांब. लगेच सावनी ओरडत बोलते की तुमच्यामध्ये खूप टॅलेंट आहे, कारण ना हे खोटं बोलणं ना खूप अवघड असतं, पण तुमच्यामध्ये तेवढं टॅलेंट आहे. तर लगेच सावनी सांगते की तिला दिल्लीवरून एक ऑफर आलेली आहे, तुम्ही तिला विचारा ना की तिने एक्सेप्ट केली का नाही. तर मी सांगते तुम्हाला तिने ती एक्सेप्ट केलेली आहे, कारण यांच्या दोघांमध्ये भांडण झाले म्हणून. तर लगेच इकडे जज साहेब बोलतात का मुक्ता हे खरं आहे का, तुम्ही ती रिक्वेस्ट एक्सेप्ट केली का? लगेच मुक्ता बोलते की हो मी एक्सेप्ट केली आहे, 3 महिन्यासाठी मला जावं लागणार होतं. तर लगेच सागर सांगतो की हो मीच सांगितलं होतं, because त्यांच्या करिअरमध्ये त्यांना खूप मोठं व्हायचं आहे, सो त्यांच्या करिअरमध्ये मी येणार नाही ना म्हणून. आता राहिला सईचा प्रश्न, तर त्या सईला पण घेऊन जाणार आहेत. हे फक्त 3 महिन्यांचा प्रश्न आहे, सो मग दुसऱ्यांना का अडवायचं? बरं. लगेच सागर सांगतो की माझ्या कुटुंबासाठी आणि माझ्यासाठी मी यांचं करिअर का खराब करू? आजपर्यंत मुक्ता यांनी ना घर पण नीट सांभाळलेलं आहे आणि मुलगी पण नीट सांभाळलेली आहे त्यांनी, म्हणून मला त्यांच्यावर विश्वास आहे की इथून पुढं पण ते त्यांच्या ह्या गोष्टी नीट पार पाडतील म्हणून. इथं माझ्या घरच्यांना पण प्रॉब्लेम नाही आहे, पण I don't know की बाहेरच्यांना का प्रॉब्लेम आहे. तर इकडे लगेच सावनीला धक्का बसतो. तर लगेच सागर सांगतो की यांना तरी सांगून काय होईल, कारण यांना फक्त पैसा आणि ऐश्वर्य लागतं ना, बाकी काहीच नाही. तर लगेच सावनी चिडचिड करत बोलते की सगळं खोटं आहे, हा खोटं बोलतोय. लगेच जज साहेब उठून बोलतात की सई बाळा आता मी तुला प्रॉमिस देतो की मी तुला आहे ना तुझ्या मुक्ताईकडून कधीच बाहेर लांब नेणार नाही, I promise to you. तर लगेच इकडे सावनीला धक्का बसतो. तर सई ही आनंदात असते. एवढं बोलून तिथे सावनी आणि ते जज साहेब निघून जातात. ते गेल्यानंतर इकडे लगेच माधवी ती सांबर श्रीखंड आणलेली ती डिश घेऊन जाते. तर लगेच इकडे गुरु सांगतो की चल मुक्ता आपल्या घरी. तर ते ऐकून लगेच इकडे सईला आणि मुक्ताला धक्का बसतो. लगेच इकडे स्वाती येते आणि बोलते की सई राजा चल तुझा अभ्यास राहिला आहे ना, आपण करूया. तर लगेच ती जात असताना मुक्ता बोलते की तू बाळा अभ्यास कर, मग मी येईल तुला भेटायला. तर ती तिथून निघून जाते. मुक्ता जात असताना सागर हा बोलतो की एक मिनिट, तुम्ही एवढ्या मस्त टायमिंगवर आल्यानंतर ना एवढं सांभाळून घेतलं त्याच्यासाठी thank you. अचानक सावनी ही त्या जज साहेबांना घेऊन आली म्हणून आम्ही सगळे घाबरलो, पण तुम्ही आयत्या वेळेस येऊन खरंच खूप मदत केली, thank you. Mukta सांगते की thank you बोलायची काही गरज नाही आहे, कारण मी हे तुमच्यासाठी नाही केले, मी फक्त आणि फक्त माझ्या सई माझ्या मुलीसाठी केलं आहे मी ते. मी जे काही माझ्या मुलीसाठी करते त्याच्यासाठी मला दुसऱ्यांकडून thank you नको आहे. तर ते बोलून तिथून निघून जाते. लगेच ती गेल्यानंतर इकडे मनातल्या मनात सागर बोलतो की मी तुम्हाला खूप लवकर आणि सन्मानाने या घरात आणील बघा तुम्ही, म्हणून मला त्या आरतीला सापडायला हवं, म्हणून मी त्या आरतीला आहे ना कुठं पण असो मी तिला शोधणारच. तर मुक्ता ही घरी आल्यानंतर लगेच इकडे गुरु सांगतो की या मुक्ता गोखले मला माहीतच नव्हतं माझ्या आजूबाजूला एवढे ॲक्टर्स राहतात म्हणून. भांडण केलं आणि तुम्ही मस्त नाटक केलं, कोणाला वाटणार पण नाही तुम्ही भांडण केले म्हणून, एकदम मस्त. पण एकतर तुझी ती आई आणि ती तुझी सासू जशा एकमेकांच्या जीवापाड प्रेम करणारे मैत्रीण होती मला असे वाटत होते. लगेच माधवी सांगते की तुला मी त्यांची मैत्रीण जन्मातही नाही होऊ शकणार, पण मला तूच हट्ट केला होता ना सईसाठी म्हणून मी लग्नाला तयार झालती. थोडा तरी संबंध आहे ना, मग संबंध ठेवायला पाहिजे. मला एवढा राग आला होता ना, पण तरी पण मी कशी एवढी गोड बोलले ना मलाच नाही माहिती. लगेच गुरु सांगतो पण मला मुक्ता सांग की तुला कसं समजलं की जज साहेब इकडे येणार आहे. तर लगेच इकडे ती सांगत असते की सई तिच्याकडे आली होती आणि ती बोलली होती की जज साहेब आलेले आहेत आणि सावनी पण आलेली आहे, म्हणजे तू तिला माझ्याकडे दे, म्हणजे तू मला तिच्याकडे सोपवणार आहे का? तर लगेच मुक्ता सांगत असते की नाही राजा असं का बोलतीये. तर लगेच सई सांगते की मला आदिदादाचा फोन आला होता आणि तो बोलला होता की तू इथे येणार आहे म्हणून तिकडे सगळे प्लॅनिंग आणि सेलिब्रेशन करत आहे, म्हणून मला तिकडे येण्याची सगळे वाट बघत आहे. मला तिथे वेलकमसाठी ना मला त्यांनी खूप पार्टी मोठी ठेवलेली आहे, पण मुक्ताई मला तुला सोडून नाही जायचं, प्लीज तू मला नको ना जाऊन. लगेच मुक्ताही रडायला लागते. तर सई लगेच सांगते की तू माझ्यासाठी रडते ना, पण तू रडू नको, मी कुठेही जाणार नाही आहे. तर लगेच मुक्ता बोलते की हो बाळा नाही जाणार तू कुठे. लगेच इकडे पार्किंगमध्ये सावनी आणि जज साहेब हे असतात, तर तेव्हा ती सगळं ते मुक्ता बघत असते, तर तेव्हा तिला समजतं सगळं. लगेच ते ऐकल्या ऐकल्याच इकडे मुक्ता ही माधवीकडे येते आणि बोलते की आई अगं ऐक ना, ती सावनी त्या जज साहेबला घेऊन आली आहेत आणि आता म्हणून ना ती काहीतरी डाव करणार, कारण आमच्यामध्ये भांडणं झालेत म्हणून ती सईला घेऊन जाणार का आता. अगं सईचा प्रश्न आहे. तर लगेच इकडे माधवी बोलते की पण तू एवढा का विचार करतीये. तर लगेच मुक्ता सांगते की अगं असं काय बोलतीये तू, ती मी लग्न केलं ना सागरसोबत म्हणून कस्टडी यांना भेटली होती सईची, तुला नाही माहिती. आता जर मी तिथे नाही आहे तर ते कस्टडी मागं घेतील आणि ती सावनी बिलकुलही सई बाळाकडे माझ्या लक्ष देणार नाही, ती तिला हॉस्टेलला टाकेल, मग मी काय करू? ऐक ना, काहीतरी करायला हवं, काहीतरी खाण्यामध्ये आहे का तुला? लगेच माधवी बोलते की म्हणजे आपण खोटं बोलायचं की असं काहीच नाही करणार, तेवढी त्यांची लायकी नाही आहे, फक्त या क्षणासाठी प्लीज सईचा विचार कर असं मुक्ताही बोलत तिला कन्व्हिन्स करत असते. लगेच ती तिथून जाते आणि गुरुला सगळं सांगत असते ती. लगेच इकडे ते तेवढं सांगून तर लगेच गुरु बोलतो की बरं झालं तू हे सांगितलं, कारण आलेल्या परिस्थितीवर तू खरंच चांगला डाव खेळली. लगेच इकडे इंद्रा बोलत असते की मी माझ्या सईला कुठेच जाऊन नाही देणार, मला माहिती आहे की हा सगळा त्या मुक्ताचा प्लॅन आहे. सईला आपल्या मुठीत ठेवायचं बोलतीये, कारण जेव्हा ती तिच्या मुठीत असले तर तेव्हा ती आपल्याला गप करेन ना. स्वतःवर ढाल घालून ना तिच्या स्वतःच्या चुका ती माफ करायला बघ. लगेच इंद्रा सांगते की तुम्ही काही करा पण मी सईला नाही जाऊन देणार. तर लगेच इकडे बापू बोलतात की काही काय बोलती का, थोडं गप राहा ना, काही समजतं का, आणि एवढे तुझे विचार एवढे डोक्यात काय येतो, म्हणलेलो आहे ना ते TV serial नाही बघायचे म्हणून. माहिती आहे की सई तिच्यामुळेच इथे आहे आणि तिला माहिती आहे की तिच्यावर किती प्रेम करते ती मुक्ता, पण सुनबाई एक वेळेस निघून जाईल पण सई ही तिला कधीच सोडणार नाही. सागर बोलतो की तू आता थोडा विचार कर ना, जर त्या आयत्या वेळेस आल्या नसत्या तर सईची कस्टडी आपल्या हातातून गेली असती. तर लगेच बापू बोलतात की आणि आत्ता इथे सई नसती पण ती सावनिकच्या घरी असती. आज पुन्हा एकदा ना आपल्या सुनबाईंनी आपल्याला वाचवलेलं आहे. आणि काल रात्री एवढे भांडणं झाले तरी पण ते तो राग सोडून आपल्याला मदत करायला आले, तुला समजून घे एवढं तू. तर लगेच इकडे इंद्रा बोलते की म्हणजे घ्या तुम्ही त्यांचीच बाजू घ्या, तुम्ही एवढं ऐकून घ्या माझं की आपल्याला तिची गरज नाही आहे, तिला आपली गरज आहे. मूल होत नाही म्हणून ती माझ्या सईच्या जवळ येण्याचा प्रयत्न करते. तर ते ऐकून इकडे मोठा धक्का बसतो सागरला. इकडे गुरुला फोन येतो तर गुरुला हे सोसायटीच्या ऑफिसमध्ये बोलावलेलं असतं, तर तो तिथून निघून जातो. लगेच इकडे गुरु गेल्यानंतर माधवी ही मुक्ताकडे येते आणि बोलते की नको विचार करू बाळा एवढा, तुला जे हवं होतं ते झालंय ना आता, मग आता काय झालं. लगेच मुक्ता बोलते की अजून हे किती दिवस चालू ठेवायचं आणि मुळात त्या सईला कसं समजायचं एवढं सगळं. नाही आज तू तुझ्या तत्वांच्या विरोधात जाऊन आज माझी मदत केली म्हणून खूप thank you आई तुझं. त्यामुळे मला एवढा संताप आला होता, मला एवढा राग आला होता, तरी पण मी असं वाटत होते की जर माझ्या तोंडातून काही चुकीचा शब्द निघाला तर त्यामुळे ना सई लांब जायला बसले आपल्यामुळे. त्या सासूला बघून ना असं वाटत होतं की ते सगळं सांगावं की कोळी घराणं ना कसं आहे, पण मी कष्टाने माझा राग खूप कंट्रोलमध्ये घेतला होता. त्याच इकडे इंद्रा सांगत असते की पण तुमच्यावर त्यांनी जादू केलेली आहे का, तुम्हाला काही दिसत नाही का? मी तिला शेवटचं सांगते की मी तिला सईकडे जाऊन देणार नाही, तुम्हाला मी कोयत्याची शपथ देते. तर लगेच इकडे उठूनच बापू बोलतो की बास कर इंद्रा, तू डोळ्याच्या पुढं अंधारे दिसून राहिली अगं, तुला काही त्या सुनबाईचं ऐकायचंच नाही का, कधी पण त्यांच्या अंगावरच बोटं मोडत असते. लगेच इंद्रा बोलते की माझा एवढा सोन्यासारखा जावीवर तुम्ही संशय घेताय का, एवढा देवासारखा माणूस एवढा कधी संशयासारखा वागलेला आहे का तो? लगेच इकडे बापू बोलतात की मग तू सुनेवर माझ्या पण आरोप घेती ना, पण तुला एक सांगतो, खरं खोटं समजलं नाही ना तर कोणावर आरोप नाही घ्यायची इंद्रा. तर लगेच सागर बोलतो की बास करा तुम्ही दोघं. लगेच इकडे ते ऐकून कार्तिक मनातल्या मनात बोलतो की म्हणजे सासरे बुवांना माझा बिलकुल विश्वास नाही आहे जसा सासूबाईंचा आहे. आता तो विश्वास अविश्वासमध्ये बदलायच्या आधी मला इथून निघून जावं लागेल. येस, मी लवकर निघून जाईल आता इथे. लगेच इकडे माधवी सांगते की मला काही कळत नाही का, आपण हे सगळं सईसाठीच केले आणि मला माहिती आहे तुझा तिच्यात किती जीव आहे. तर लगेच इकडे मुक्ता तिचा हात पकडून बोलते की आई मला आहे ना तुमच्यासारखे एवढे सुशिक्षित आणि एवढे समजूतदार माझे आईबाबा भेटले तर म्हणून मी खूप लकी आहे. लगेच माधवी बोलते की मी आता तुला स्पष्ट सांगते की तू आता त्या परत घरात त्या जाणारच नाही आहे. लगेच माधवी सांगते की तुला समजतं का, त्या घरात तुझी काही व्हॅल्यू नाही आहे तरी तू तिथे जातीये, इमोशनली फुल होऊ नको तू प्लीज. लगेच माधवी सांगते की त्यांनी गुन्हा केलेला आहे म्हणून गुन्ह्याला कधी माफी नसती, म्हणून तू समजून घेऊन तू जाणार नाही आहे. तर लगेच मुक्ता सांगते की म्हणजे तू आता मला हे सांगायला लावतीये, पण तुला सांगते मी, तू मला शिक्षा देतीये कारण मी आता सईमुळेच लांब लायचं परत. लगेच माधवी सांगते की तुला ती ऑफर आली ना ती तू एक्सेप्ट करायची आणि निघून जायचं आणि तू सईला पण घेऊन जायचं, तू इथून तेवढी लांब राहशील ना तेवढीच तुझ्यासाठी ते आनंदी असेल. लगेच माधवी सांगते की आता तू मला प्रॉमिस कर की तू जातीये. तर लगेच ते प्रॉमिस मुक्ताही देते तिला. इकडे हर्षवर्धन हा सावनीला सांगतो की जोपर्यंत तू ते सागर कोळीला पूर्णपणे उद्ध्वस्त करत नाही ना तोपर्यंत मी तुझ्याशी लग्न नाही करणार सावनी. तर ते ऐकून इकडे लगेच सावनीला मोठा धक्का बसतो. तर लगेच इकडे सई ही सांगत असते की आपल्यासोबत पप्पा नाही येणार का? ते नाही येणार ना तर मग आपण ना तिघेही पण फिरायला जाऊ. इकडे लगेच कार्तिक हा सांगत असतो की सागर हा बोलतो की माझा कार्तिकवर पूर्ण विश्वास आहे म्हणून ना आता यामध्ये इकडे सगळ्यांची ना हिची मुक्ताची चुकी आहे. इकडे आधी हा सागरला फोन करतो आणि बोलतो की तुम्हाला ती मुलगी आवडत नाही ना म्हणून तुम्ही त्या सईला त्या मुलीशी पाठवत आहे का, माझ्याशी खोटं नाही बोलत आहे ना. तर ते ऐकून इकडे सागरला धक्का बसतो. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा आवडला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Marathi mavla चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.